तर बाबा नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
गाव कोणतं तुमचं?
जामखेड.
जामखेडचे खुद्द.
रिटायर हायस्कूल टीचर आहे.
बर, रिटायर हायस्कूल टीचर आहात तुम्ही. बर, तुम्ही सुशिक्षित आहात, तर तुम्हाला आवर्जून एक प्रश्न विचारावा वाटतो. कर्जत जामखेडचे पुढील आमदार कोण व्हावे वाटतात तुम्हाला?
रोहितदादा पवार.
कशामुळं, कारण काय याचं?
विकास, सर्वांगीण विकास.
विकास, सर्वांगीण विकास. लोक म्हणतात काहीच विकास केला नाही.
पण त्यांना दिसत नाही त्यांच्या डोळ्याला.
हा,
उपजिल्हा रुग्णालय तीन उपजिल्हा रुग्णालय झालेले आहेत, 2 पोलीस लाईन झालेले आहेत, कर्जत जामखेड स्टँड झालेला आहे, ब्रॅकेटचे रस्ते आहेत.
बरोबर.
हा विकास दिसत नाही का?
पण ते म्हणतात फक्त चॉकलेटी, गोळ्या, बिस्किट वगैरे असेच दादांचा विकास आहे.
माझं म्हणणं याच्यावर असं आहे की चॉकलेटचा एक डबा ठेवा मुलांच्या पुढं घरामध्ये तुमच्या नेऊन, आणि दुसऱ्या बाजूला 500 रुपयाचे 1 कोटी रुपये असे बंडल बांधून ठेवा. तो मुलगा त्या दोन्हीपैकी काय उचलतो ते तुम्ही बघा. त्याच्यामध्ये तो मुलगा चॉकलेटचा डबाच उचलतो. आणि हे दादाचं काम अत्यंत चांगल्या प्रकारचं आणि अत्यंत लौकिकास प्राप्त आहे.
म्हणजे ज्याला जे लागते ते, ज्याला जे लागते त्या वस्तू दादा देतात असं तुमचं मत आहे.
हा, दादा देतात.
बर, तर शिंदे साहेब का नको?
त्यांनी आमच्या 10 वर्षामध्ये त्यांनी त्यांच्या गाडीच्या चाकाखाली, गाडीच्या काचाखाली केलेल्या नाहीत.
बर
त्यांना गाडीतून आम्ही दिसतो पण आम्हाला ते दिसत नाहीत.
बर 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 बर
आणि इतका त्यांचा जनसंपर्क तुटलेला आहे, तर ते त्यांनी काही केलंच नाही आमच्याकडे ना.
बर
काय केलं त्यांनी आमच्याकडं? रस्ते केले, त्याच्यात आयुल टाकलं डांबर रस्त्यामध्ये, पाऊस पडला, रस्ते आमचे वाहून गेले.
बर.
ह्याला विकास म्हणतात का?
अच्छा अच्छा,
तुमच्याकडे 7 कॅबिनेट मंत्रीपदी होती, तुमच्या मनात आणलं असतं तुम्ही तर भगीरथासारखी गंगा तुम्ही आणली असती आमच्या जामखेड कर्जतमध्ये.
बरोबर आहे ना.
त्यावेळेला तुम्ही कुठे गेलता?
बरं, आता लोक म्हणतात की भूमिपुत्रांना आमदार करायचा, आपला तो आपलाच, याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
कसला भूमिपुत्र आणि कसलं काय घेऊन बसलो? जो विकास करेल तो आमचा भूमिपुत्र. हा, तुम्हाला भूमिपुत्र जाणं असती तर आमच्या जामखेडमध्ये 2 मर्डर झाले त्यावेळेला तुम्ही गाव कुसानी मुंबईकडे पळालाच नसतात. तुम्ही भूमिपुत्र जर असतात तर.
बरं, दुसरा एक प्रश्न असा की आता जामखेडमध्ये जास्त हवा कोणाची वाटते, खरी खरी सांगा.
रोहितदादा पवारांची.
होय.
हा,
असं म्हणतात की जामखेडकडे जरा थोडस वातावरण फिरले, असं आहे का?
नाही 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 नाही, हे फक्त बरं का, हे बाह्यांगाने बघाल तुम्ही बाह्य अँगलनी तर तुम्हाला असं दिसेल प्रत्येक पक्षाचा माणूस काय म्हणतो, माझाच उमेदवार निवडून येणार, माझाच उमेदवार निवडून.
हा,
तशी परिस्थिती नाही. आज जनताच्या मनामनामध्ये रोहितदादाशिवाय दुसरा नेता नाही.
नाही, म्हणजे सर्वसामान्य लोक
शेतकरी, शेतमजूर, रंजले गांजलेले ह्यांच्या डोक्यामध्ये एकच विषय आहे, म्हणजे रोहितदादाशिवाय आपल्या जामखेड कर्जत तालुक्याचा विकास होणारच नाही.
होणारच नाही. आणि दुसरे जे आमदार आहेत त्यांच्या माध्यमातून जामखेड तालुक्याचा काही विकास झाला का पाठीमागे?
आमच्या
म्हणजे शिंदे साहेबांकडून.
आमच्या तालुक्यामध्ये मी सांगितलं ना आता मगाशी, शिंदे साहेबांनी रस्ते जे केले ते रस्ते एका पावसात वाहून गेलेले आहेत. मग त्यात काय मिक्स केलं ते तर तुम्ही ठरवा.
बर बर बर.